नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. तणाव न घेता आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून परीक्षा देण्याचं त्यांनी आवाहन केलंय. या परीक्षेसाठी राज्यभरातील सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी पाच हजार एकशे तीस केंद्रावर परीक्षेला सामोरं जाणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी शांत मनाने नीट तयारी करून आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी, असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या लेखी परीक्षेला शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी सुरुवात होत आहे. या परीक्षेसाठी राज्यातील सरकारी, अनुदानित आणि खासगी व्यवस्थापनाच्या तेवीस हजाराहून अधिक शाळांनी तयारी केली आहे. परीक्षा मंडळाने कॉपीमुक्त आणि आनंददायी वातावरणात परीक्षा पूर्ण व्हावी यासाठी विविध अभियान चालवले होते. राज्यभरातून दहावीच्या परीक्षेला एकूण सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी बसणार असून यामध्ये मुंबई विभागातून तीन लाख साठ हजार तीनशे सतरा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. त्या खालोखाल पुणे विभागातून दोन लाख पंच्याहत्तर हजार चार विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. तर सर्वात कमी कोकण विभागात सत्तावीस हजार विद्यार्थी संख्या आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.